बाभूळगाव शहर, तिथं भरती बाजार. वाघाची पिल्लं केली, हजाराचा खिराच कमरेच्या शिरी. स्वामी उतरले परवरी, घेतला वऱ्हाडाचा छंद. तिथे घेतल्या पंचरंगी गाद्या, गाड्या लावल्या घरा, आपण मोठ्या शहरा. काळवतींनी घालतात वारा, सराफाच्या माड्या उघड्या, तिथे घेतल्या बुगड्या, बुगड्या टाकल्या खिशात, आपण कारंडे देशात. तिथे बोलावली उडी रंगाची पैठणी, पैठणीचा रंग फिक्का. बोलावली वाकडी नथ, वाकड्या नथीचा दुहेरी फासा. हजाराचे मोती दोन, ते लेणार कोण? रावांची पत्नी आणि पाटलांची सून. येत होते जात होते, खिडकी वाटे पाहत होते. येत होते जात होते, खिडकी वाटे पाहत होते. खिडकी लागली कानाला, खिडकीला तीन तारा, अडकिले घुंगरू बारा. पान खाते करा करा, घाम येतो दरा दरा. तिकडून आला व्यापारी, व्यापाऱ्याने दिली सुपारी. सुपारी देते वाण्याला, हंडा घेते पाण्याला. पाणी आणते गंगेचं, वाडा बांधते भिंगाचं. वाड्यात वाडे सात वाडे, एका वाड्यात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर होती कपबशी. कपबशी दिली पाहुण्याला, त्यासनी पाहिलं समोरच्या भिंतीला. भिंतीवर होतं घड्याळ, घड्याळात वाजला एक. रावांचं नाव घेते, आई वडिलांची मी लेक.